जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या जो काही CUT OFF आहे तर तो CUT OFF नेमका ह्या ठिकाणी फेज 1मध्ये जो लागला होता तर त्या फेज 1मध्ये बघा कितीपर्यंत CUT OFF लागला होता. त्या दृष्टीनं सध्या बघा तुम्हाला एक अंदाज येईल की जो काही फेज 2 आहे तर त्या फेज 2मध्ये देखील सध्या बघा CUT OFF जो आहे तर तो CUT OFF सध्या कुठून सुरुवात होऊ शकते. तर त्यानुसार आपण जो काही फेज 1मध्ये नेमका CUT OFF जो आहे तर तो प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा कशा पद्धतीने लागला होता तर ते सध्या ॲनालिसिस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला एक तुमचा अंदाज येऊन जाईल. तर आपल्याला माहिती आहे की शिक्षक पद भरतीमध्ये सध्या जो काही लास्ट CUT OFF आहे तर तो लास्ट CUT OFF म्हणजे कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात लास्ट CUT off आहे, बरोबर. कारण सर्वात लास्ट जी यादी लागली होती तर ती कन्व्हर्ट यादी लागली होती. मग आपल्याला माहिती आहे की कन्व्हर्ट यादीमध्ये जी काही पदं आहे रिक्त तर ती 5714 एवढी पदं सध्या बघा रिक्त होती आणि त्याच्यामध्ये एकूण जी काही शिफारस झालेली पदं आहे तर ती 3150 एवढी पदांची शिफारस झाली होती, बरोबर. त्यानंतर मग त्याच्यामध्ये जो काही CUT OFF आला होता तर तो CUT OFF बघा प्रत्येक जे काही जिल्हा परिषदमध्ये वेगवेगळे सध्या CUT OFF आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण CUT OFF बघूया. तर ह्याच्यात आपल्याला माहिती आहे की पहिली ते पाचवी असेल, सहावी ते आठवी असेल किंवा मग नववी ते दहावी असेल, तर अशा पद्धतीने प्रत्येक विषयाची जी शिफारस झालेली आहे तर ती शिफारस इथं बघा देण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वात कमी जी शिफारस नववी दहावीसाठी फक्त 10 उमेदवारांची शिफारस झाली होती, बरोबर. तर त्या अनुषंगाने संपूर्ण जो काही CUT OFF आहे तर तो CUT OFF आपण पुढे बघूया. ह्या ठिकाणी बघा जी काही स्क्रीनवर तुम्हाला जी लिस्ट दिसते तर ही जी लिस्ट आहे तर ही लिस्ट कधी पब्लिश झाली होती 25/6/2024ला. आता ह्याच्यामध्ये जे काही लिस्ट आहे तर ही विदाऊट इंटरव्ह्यूची सध्या जे काही ह्या ठिकाणी बघा कॅटेगरी वाईज जे नंबर ऑफ पोस्ट कन्वर्ट झालेले आहे तर त्या कन्वर्ट पोस्टवर सध्या कितीपर्यंत उमेदवार सध्या या ठिकाणी फेज 1मध्ये कन्वर्ट झाले होते आणि जो काही CUT OFF आहे तर तो CUT OFF नेमका किती आला होता तर त्यानुसार तुम्हाला एक अंदाज येईल की फेज 2मध्ये सध्या जो CUT OFF आहे तर तो CUT OFF सध्या जे काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये कुठून सध्या सुरुवात होऊ शकते त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा माहिती जी आहे तर ती माहिती आपण बघणार आहोत. तर ही जी आता सध्या बघा इथे जिल्हा परिषद जी आहे तर ती रायगड संदर्भात आपण ह्या ठिकाणी बघत आहोत. असे आपण संपूर्ण जे काही जिल्हा परिषदचा CUT OFF बघणार आहोत. तर आता इथे बघा जे ओपनचं ह्या ठिकाणी बघा 160 जी पोस्ट होती तर ती 160 पोस्ट आली होती आणि CUT OFF जो आहे तर तो 100 ह्या ठिकाणी आला होता, बरोबर. जिल्हा परिषद रायगड संदर्भात ओपनचा CUT OFF म्हणजे जी काही पदं आली होती तर त्या पदांसंदर्भातच आपण इथं CUT OFF बघणार आहोत. त्यानंतर दुसरा CUT OFF जर बघितला तर SCचा जो CUT OFF आहे SCचा 43 पोस्ट होते, 84 CUT OFF ह्या ठिकाणी आलेला आहे. तर हा जो CUT OFF आहे तर हा CUT OFF बघा मीडियम मराठीचा आणि प्रायमरी लेवलचा आहे, म्हणजे जे काही प्रायमरीची पोस्ट आहे 1 ते 5 असेल, 6 ते 8 असेल तर त्या संदर्भात जी काही पदं आहे तर त्या पदांसंदर्भात इथे CUT OFF आहे. पुढचा CUT OFF जर बघितला आपण तर ह्या ठिकाणी बघा जे काही VJA आहे, VJAचा जो CUT OFF आहे तर तो 90 आला होता. त्यानंतर पुढचा CUT OFF जर बघितला आपण तर ह्या ठिकाणी EWSचा CUT OFF जो आहे तर तो 97 CUT OFF सध्या इथं आला होता. असं 325 पैकी 237 उमेदवारांची शिफारस ह्या ठिकाणी जिल्हा परिषद जी रायगड आहे तर त्या रायगडमध्ये सध्या झाली होती. पुढची जिल्हा परिषद जर बघितली आपण तर इथं बघा अहमदनगर जिल्हा परिषद संदर्भात ह्या ठिकाणी CUT OFF आपण बघतोय. तर अहमदनगरमध्ये ओपन संदर्भात CUT OFF जो आहे तर तो 125 आला होता. त्यानंतर पुढचा CUT OFF जर बघितला आपण SCचा CUT OFF या ठिकाणी बघा 93 आला होता. त्यानंतर पुढची जी वेकेन्सी आहे तर ती EWS होती, 107 CUT OFF सध्या त्या ठिकाणी आला होता. पुढची जिल्हा परिषदची जर वेकेन्सी या ठिकाणी आपण बघितली तर कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जो काही ओपनचा CUT OFF आहे तर तो 107 आला होता. जिल्हा परिषद लातूर संदर्भात ही सध्या बघा CUT OFF आहे. त्यानंतर OBCचा जर बघितलं तर 102 CUT OFF हा लातूर जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा प्रायमरीचा मराठी मीडियम संदर्भात आला होता. पुढचं ह्या ठिकाणी जी काही पदं होती तर ती पदं EWS संदर्भात होती. तर इथं बघा 92 CUT OFF आला होता, OBCचा 102 CUT OFF आला होता. तर हे सध्या जिल्हा परिषद जी आहे लातूर संदर्भात CUT OFF आला होता. पुढचा जो CUT OFF आहे तर तो CUT OFF म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा बघा. सिंधुदुर्गमध्ये ओपनचा CUT OFF या ठिकाणी 56 पोस्ट कन्वर्ट झाल्या होत्या, 112चा CUT OFF ओपनचा आलेला आहे. हा जो CUT OFF आहे तर हा सध्या बघा लास्ट CUT OFF आहे, मराठी माध्यम आणि इथं प्रायमरी लेवलचा CUT OFF आपण बघत आहोत. त्यानंतर दुसरी कॅटेगरी संदर्भात इथं बघा SCचा जो काही CUT OFF आहे 35 ह्या ठिकाणी वेकन्सी होत्या, 89 ह्या ठिकाणी SCचा CUT OFF सध्या प्रायमरीचा आला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघितली OBCची वेकन्सी होती, 112 सध्या इथं CUT OFF आला आहे. पुढचं वेकन्सी जर बघितली तर इथं बघा ह्या ठिकाणी VJAचा CUT OFF जो आहे 95 आला होता. त्यानंतर पुढचं आहे SBC बरोबर, तर त्यांचं 116 CUT OFF आला होता. त्यानंतर NTC त्याचा 114 CUT OFF आला होता. पुढचं आहे जी कॅटेगरी आहे ती NTD संदर्भात आहे, तर NTDचा 108 आला होता. पुढचं आहे इथं बघा NTD जो संदर्भात आपण सांगितलं. पुढचं आहे EWS संदर्भात सर्वसाधारण 106चा CUT OFF सध्या बघा इथं पाहायला आपल्याला प्रायमरीचा सध्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये इथं मिळत आहे. पुढची जिल्हा परिषद जर बघितली आपण तर कोल्हापूर जिल्हा परिषदचा बघा इथं प्रायमरीचा जो CUT OFF आहे मराठी मीडियमचा तर तो ओपन संदर्भात सर्वसाधारण 142चा CUT OFF इथे प्रायमरीला आला होता. एकच पोस्ट सध्या कन्वर्ट झाली होती. त्यानंतर SCच्या सर्वसाधारणच्या 92 CUT OFF होता, 24 सध्या बघा इथं पोस्ट सध्या आल्या होत्या. पुढचा CUT OFF जर बघितला आपण तर STचा इथं बघा CUT OFF जो आहे STचा सर्वसाधारण तर तो या ठिकाणी जवळपास 54 जे काही मार्क आहे तर त्या 54 मार्काचा इथं आला होता. त्यानंतर पुढचा बघा या ठिकाणी जो CUT OFF आहे तर तो CUT OFF म्हणजे OBC संदर्भात आहे, 104 मार्काचा CUT OFF या ठिकाणी आला होता. आता इथे जे काही पदं आहे तर ती पदं प्रायमरीची आहे, तर हे देखील लक्षात ठेवा.
त्यानंतर पुढचा CUT OFF बघा, पुढचा जो काही CUT OFF आहे तर तो या सांगितल्याप्रमाणे VJAचा आहे 105 मार्क. पुढचा CUT OFF आहे NTB संदर्भात, तर NTBचा CUT OFF जो आहे तर तो आहे 116. NTDचा CUT OFF आहे 114. त्यानंतर NTDचा CUT OFF जो आहे अर्थक्वेक संदर्भात 106 होता. त्यानंतर EWSचा CUT OFF आहे 111. अशा पद्धतीने CUT OFF जो आहे तर तो CUT OFF सध्या बघा इथे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळाला आहे. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे ती जिल्हा परिषदमध्ये ह्या ठिकाणी सातारा जिल्हा परिषद, बरोबर. सातारा जिल्हा परिषदचं प्रायमरीचं मराठी मीडियम संदर्भात CUT OFF आहे हा. तर इथं ओपनचा जो CUT OFF आहे तर तो 113 मार्काचा आला होता. पुढचा आहे तो CUT OFF तर तो आहे SC संदर्भात, तर 93 जे काही CUT OFF आहे SCचा होता. पुढचा CUT OFF आहे ST संदर्भात, तर इथं बघा 52 जो CUT OFF आहे तर तो CUT OFF सध्या इथे आला होता. पुढचा आहे इथं बघा दुसरा जो CUT OFF आहे तर तो आहे OBC संदर्भात, तर तो आहे बघा इथे 105 मार्क त्या संदर्भात CUT OFF आलेला आहे OBCचा. पुढचा CUT OFF जर बघितला आपण VJA संदर्भात आहे, VJAचा 107 CUT OFF सध्या बघा इथं आला होता. त्यानंतर पुढचा आहे SBC 115. त्यानंतर पुढचा CUT OFF आहे NTB संदर्भात आहे 120. त्यानंतर पुढचा CUT OFF जर बघितला आपण तर इथं EWSचा CUT OFF आहे 109. तर अशा पद्धतीने जे काही CUT OFF आहे तर तो CUT OFF या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदचा प्रायमरी संदर्भात या ठिकाणी आला होता. पुढची जर आपण वेकन्सी आली जी होती तर ती बघा रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये, तर रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये सर्वात जास्त वेकन्सी होती. तर त्या संदर्भात इथं कन्व्हर्टेड जो काही राऊंड होता त्याच्यामध्ये बघा CUT OFF काय होता, तर खुला प्रवर्ग त्याच्यासाठी 107 जो का CUT OFF आहे तर तो CUT OFF सध्या इथं आला होता. त्यानंतर पुढची कॅटेगरी जर बघितली आपण तर इथं SC संदर्भात आहे, SCचा 29 रिकमेंडेशन झाले होती, 89 CUT OFF आला होता. STचं इथं बघा 73 CUT OFF सध्या आपल्याला पाहायला मिळाला होता. पुढे इथं बघा OBCचा 112 CUT OFF होता. पुढचा CUT OFF बघा या ठिकाणी जो काही CUT OFF आहे VJAचा 99 CUT OFF आला होता. त्यानंतर SBCचा 117 CUT OFF आला होता. NTCचा 114 CUT OFF आला होता. त्यानंतर सर्वसाधारण जर अजून बघितलं NTD संदर्भात आहे तर 110 CUT OFF होता. आणि इथं जे काही EWS आहे सर्वसाधारण 106 CUT OFF हा रत्नागिरीमध्ये आपल्याला पाहायला कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सध्या बघा इथे मिळाला होता. 1 ते 5 असेल किंवा 6 ते 8 प्रायमरी लेवल संदर्भात. पुढची जर जिल्हा परिषद आपण बघितली तर इथं बघा सांगली जिल्हा परिषदचा CUT OFF बघूया आपण. सांगली जिल्हा परिषदमध्ये CUT OFF जो होता तर तो CUT OFF किती लागला होता, तर इथं ओपन जनरलचा 123 CUT OFF आला होता. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघितली SCचा CUT OFF 94 आला होता. पुढे बघा या ठिकाणी रिकमेंडेशन झालेले जे उमेदवार आहे तर ते OBCचे झाले होते, OBC तर त्यांचे 104 CUT OFF होता. पुढे बघा ह्या ठिकाणी NTB संदर्भात 113 CUT OFF आहे. त्यानंतर EWS सर्वसाधारण 110 CUT OFF हा सध्या इथं बघा जी जिल्हा परिषद आहे सांगली जिल्हा परिषद, तर त्या सांगली जिल्हा परिषदमध्ये सध्या लागला होता. तर ह्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल का तुम्ही ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा ट्राय करत आहात तर त्या जिल्हा परिषदमध्ये आपल्या कॅटेगरीचा जे काही प्रायमरी लेवलचा CUT OFF आहे मराठी मीडियमचा, तर तो किती लागला होता त्याच्यावरनं तुम्ही एक अंदाज बांधू शकता. पुढची जिल्हा परिषद जर बघितली आपण तर जळगाव जिल्हा परिषद या ठिकाणी त्या संदर्भात कन्व्हर्टेड यादी जी आहे तर ती यादी सध्या इथं आहे. तर ही देखील प्रायमरीची आहे मराठी मीडियम. तर जळगाव जिल्हा परिषदमध्ये जनरल ओपनचा CUT OFF 114 लागला होता. SCचा CUT OFF जर बघितला तर 95 लागला होता. त्यानंतर पुढचं जर इथं रिकमेंडेशन जर बघितलं तर ते OBCचं होतं. OBCचं या ठिकाणी 121 CUT OFF होता. त्यानंतर NTB संदर्भात सर्वसाधारण 116 CUT OFF होता. त्यानंतर इथे NTC संदर्भात जो CUT OFF आहे 115 लागला होता. NTD संदर्भात CUT OFF 112 लागला होता. त्यानंतर पुढचं CUT OFF जर बघितलं आपण तर तो होता EWSचा 109 CUT OFF ह्या ठिकाणी जिल्हा परिषद जळगाव संदर्भात ह्या ठिकाणी बघा जो काही CUT OFF आहे तर तो CUT OFF सध्या लागला होता. पुढची जिल्हा परिषद आपण बघूया. पुढची जिल्हा परिषद आहे बुलढाणा जिल्हा परिषद, बरोबर. तर बुलढाणा जिल्हा परिषदचा प्रायमरीचा मराठी मीडियम संदर्भात जो CUT OFF आहे तर तो इथं ओपन जनरलचा 104 लागला होता. पुढचं आहे SC संदर्भात, तर SCचा 99 CUT OFF होता. त्यानंतर EWSचा CUT OFF जो आहे तर तो 102 CUT OFF होता. पुढचा CUT OFF बघा या ठिकाणी एवढी जे काही तीन CUT OFF जे आहे तर तीन प्रकारचे सध्या बघा इथे प्रवर्ग आहे तर त्यांचे इथं पोस्ट आलेल्या होत्या, म्हणून या ठिकाणी एवढा जो काही CUT OFF आहे तर तो CUT OFF आपल्याला पाहायला प्रायमरीचं बुलढाण्यामध्ये इथं दिसत आहे. पुढची जी जिल्हा परिषद जर बघितली तर ती इथं बघा या ठिकाणी वर्धा जिल्हा परिषदचा आहे. आता वर्धा जिल्हा परिषदचा कन्व्हर्टेड राऊंडमधला जो CUT OFF आहे तर तो ओपन जनरलचा 98 लागला होता. 53 जे काही पोस्ट होत्या त्या आल्या होत्या. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा NTD संदर्भात जो CUT OFF आहे NTD तर तो 114 होता. त्यानंतर EWSचा CUT OFF जो आहे तर तो 96 मार्काचा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. म्हणजे जो CUT OFF आहे तो खालीवर खालीवर सध्या प्रत्येक जिल्हा परिषदचा या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा परिषदचा जर आपण इथं विचार केला तर नागपूर जिल्हा परिषदचं प्रायमरीचं मराठी मीडियमचा CUT OFF जो आहे जनरल ओपन जनरलचा 92 होता, बरोबर. त्यानंतर या ठिकाणी ST संदर्भात जो CUT OFF आहे तर तो 104 CUT OFF सध्या नागपूर जिल्हा परिषदमध्ये सध्या लागला होता. पुढचा CUT OFF जर बघितला आपण तर तो आहे NTC संदर्भात. NTCचा जो काही CUT OFF आहे तर तो 112 सध्या बघा इथं लागला होता. त्यानंतर NTD जर विचार केला 104 आहे. त्यानंतर इथे बघा पुढचा CUT OFF जो आहे सर्वसाधारण EWSचा तर तो 87 एवढा सध्या बघा इथं लागलेला होता. तर अशा पद्धतीने जो काही CUT OFF आहे तर तो नागपूर जिल्हा परिषदमध्ये सध्या पाहायला आपल्याला प्रायमरीचा मिळाला आहे. पुढचा CUT OFF जर बघितला आपण तर भंडारा जिल्हा परिषदचा इथं बघा आपण बघूया. तर भंडारा जिल्हा परिषदमध्ये देखील जी काही पदं होती 50 पदं ओपनला कन्वर्ट झाली होती, त्या ठिकाणी 90 CUT OFF आला होता. त्यानंतर पुढचा जो CUT OFF आहे तर तो OBCचा आहे, OBCला 106 मार्क CUT OFF होता. त्यानंतर VJA संदर्भात सर्वसाधारण CUT OFF 93 होता. त्यानंतर पुढचा CUT OFF बघा NTC संदर्भात 103 CUT OFF सध्या लागला होता. NTD जर असेल तर त्याच्यासाठी 102 CUT OFF सध्या लागला होता प्रायमरी लेवलचा. पुढचा CUT OFF बघा इथं जो लागलेला आहे तर तो आहे EWS संदर्भात, तर तो आहे 85 मार्काचा CUT OFF सध्या आपल्याला या ठिकाणी जी काही जिल्हा परिषद आहे भंडारा जिल्हा परिषद तर त्याचा सध्या इथे पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद जर बघितली आपण तर भंडाऱ्यामधलं या ठिकाणी सेकंडरीचा CUT OFF देखील सध्या इथं आहे. मीडियम मराठी आहे तर ही जिल्हा परिषद भंडारा आहे, तर हे सेकंडरी संदर्भात CUT OFF इथं आपण बघतोय. म्हणजे 6 ते 8 संदर्भात भंडारामध्ये जे काही ओपन जनरलच्या 3 जागा कन्वर्ट होत्या, 114 मार्काला CUT OFF होता. OBCचा CUT OFF जो आहे एक मार्क एक जागा होती, 123चा CUT OFF सध्या बघा OBCचा इथं पाहायला मिळतोय. आता हे जे सेकंडरी आहे तर हे बघा वेगवेगळ्या विषयाचे इथं असू शकतात, तर तो एक सर्वसाधारण CUT OFF आपण इथं बघतोय. पुढचं जिल्हा परिषद बघा गोंदिया जिल्हा परिषदचा जर विचार केला प्रायमरीचा तर मराठी माध्यमासंदर्भात गोंदिया जिल्हा परिषदमध्ये ओपनचे उमेदवार 56 रिकमेंडेशन झाले होते, 111 CUT OFF त्या ठिकाणी लागला होता. SCचा जर विचार केला तर इथं बघा 95 एवढा CUT OFF सध्या इथं लागला होता. त्यानंतर पुढची जर CUT ऑफचा जर विचार केला तर तो आहे VJA संदर्भात, त्याचा 78 सध्या बघा CUT OFF लागला होता. NTC सर्वसाधारणचा 113 CUT OFF होता. त्यानंतर NTD संदर्भात 98 CUT OFF होता. EWSचा 93 CUT OFF सध्या बघा या ठिकाणी ही जी जिल्हा परिषद आहे गोंदिया जिल्हा परिषद, तर त्या गोंदिया जिल्हा परिषदमध्ये प्रायमरी मराठी मीडियम संदर्भात CUT OFF आपल्याला पाहायला इथे मिळत आहे. तर सध्या हे जे CUT OFF आहे तर आतापर्यंत आपण जे जिल्हा परिषद बघितल्या तर त्या जिल्हा परिषदमध्ये लागला आहे. पुढची जिल्हा परिषद जर बघितली आपण चंद्रपूर जिल्हा परिषद, बरोबर. चंद्रपूर जिल्हा परिषदमध्ये प्रायमरीचा जो CUT OFF आहे तर तो CUT OFF किती लागला होता कन्व्हर्टेड राऊंडमध्ये, तर इथं जनरलमध्ये सध्या बघा ओपन जनरल 113चा CUT OFF होता, SCचा 86 CUT OFF होता. त्यानंतर पुढचा CUT OFF जर बघितला OBC संदर्भात 29 जागा आल्या होत्या, 113 सध्या CUT OFF होता. त्यानंतर इथे NTCचा CUT OFF जो आहे 114 जो काही CUT OFF आहे तर तो लागला होता.
NTD संदर्भात 111, त्यानंतर EWSचा सर्वसाधारण CUT OFF या ठिकाणी 112 जो काही CUT OFF आहे तर तो सध्या या ठिकाणी लागला होता. तर अशा पद्धतीने जे सध्या बघा CUT OFF आहे तर तो CUT OFF सध्या इथं लागलेला आहे. तर ह्याच्यावरनं तुम्हाला एक अंदाज येईल की जे सध्या प्रायमरी लेवलला म्हणजे जिल्हा परिषदच्या फेज 2मध्ये सध्या बघा जी पदं आहे तर ती पदांची जाहिरात सध्या बघा वेकेंट पोस्ट आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. कारण ह्याच्यामध्ये रिक्त, अपात्र, गैरहजर, बरोबर, त्यानंतर 10% पदं अशी जी पदं आहे तर ती जिल्हा परिषदची पदं सध्या फेज 2मध्ये येणार आहे. आणि ह्याच्या माध्यमातून आपापल्या जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा CUT OFF जो आहे तर तो CUT OFF प्रायमरीला सध्या कशा पद्धतीने लागला तर त्यानुसार आपण ह्या ठिकाणी 10 ते 15 जिल्हा परिषदच्या जो CUT OFF आहे तर तो बघितला आहे. उर्वरित जे काही जिल्हा परिषद आहे तर त्याचा CUT OFF आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सध्या बघा आपण बघूया. परंतु ह्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येते की सध्या जो काही CUT OFF आहे जिल्हा परिषदचा म्हणजे प्रायमरी लेवलचा तर तो फेज 2मध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही अंदाज बांधू शकता तुम्हाला किती मार्क आहे आणि आपल्या जिल्हा परिषदमध्ये कशा पद्धतीने CUT OFF सध्या बघा लागलेला आहे. तर सध्या तरी व्हिडिओ सध्या मोठा होणार, त्या अनुषंगाने आपण नेक्स्ट पार्टमध्ये पुढील ज्या काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदचा CUT OFF सध्या बघा आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये माध्यमिक असेल, त्यानंतर पुढे आपण कॅटेगरी वाईज देखील सध्या बघा संपूर्ण जो काही CUT OFF असेल तो विषय वाईज देखील सध्या बघणार आहोत. तर सध्या तरी एवढा CUT OFF सध्या आपण या ठिकाणी बघितला आहे. ह्याच्या पुढच्या चंद्रपूर जिल्हा परिषद नंतर पुढची जिल्हा परिषद जी असेल तर त्याचा CUT OFF आपण नेक्स्ट सध्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओ आपण पुढच्या वेळेस सध्या घेऊन येऊ. तर सध्या काही कमेंट असतील तर कमेंट देखील तुम्ही करू शकता, त्यानुसार तुम्हाला पुढील जी काही माहिती असेल तर ती दिली जाईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर भेटू आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.